Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, ही रानभाजी आहे. ते आपण शेतातली भाजी रानभाजी म्हणतो. बारीक घोळ आहे, ते आणलेले आहे, स्वच्छ निवडून घेतलेले, कारण ती जमिनीवर ला राहते तर त्याला खूप मुळ्या राहतात. स्वच्छ निवडून घ्यायची, सर्व याच्यामधल्या अशा मुळ्या काढून घ्यायच्या, कारण की ह्या जे ह्या ठिकाणी खूप मुळ्या राहतात, त्याच्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायची आणि मुळ्या वगैरे व्यवस्थित साफ करून घ्यायची. मी मुगाची डाळ भिजू घालून घेतलेली आहे. एक कांदा चिरून घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट जाडसर वाटून घेतलेलं आहे, लसण, जिरे, मोहरी, हळदी पावडर, लाल तिखट घेतलेला आहे. चला मग आता आपण शेगडीवरती कढई ठेवतो. पहा, स्टीलची कढई असल्यानं खूपच लवकर आपलं तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी टाकून घेऊत आपण. पहा, जिरे मोहरी तडतडत आहेत तोपर्यंत लसण पण टाकून घेऊ. कांदा टाकून घेऊ मोठा चिरलेला. हे पहा, कांदा मस्त आता आपण गोल्डन ब्राऊनवर भाजून घेऊ. हे पहा, आपला कांदा भाजल्या गेलेला आहे. आता आपण हळदी पावडर, लाल तिखट टाकून घेऊ. हळदी पावडर, लाल तिखट टाकल्यानंतर आपण हे घोळ धुवून घेतली होती, ती घोळ टाकून घ्यायची आहे. आणि मुगाची डाळ भिजू घालून जे घेतली होती ते पण टाकून घ्यायची आहे आपल्याला.
मिक्स करून घेऊ. हे पा हे पा आपण मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊ भाजीमध्ये. शेंगदाण्याचं कूट जे आपण आबडधोबड वाटून घेतलं होतं ते कूट पण टाकून घेऊत आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊत. भाजी शिजायला काही वेळ लागत नाही, कारण की आपण मुगाची डाळ ही आधीच दहा मिनिट भिजू घालून घेतलेली होती. मस्त आता झाकण ठेवून दोन तीन मिनिट भाजी शिजवून घेऊत आता आपण. हे पहा आपण आता झाकण काढून पाहूत. दोन तीन मिनिट झालेले आहेत आपल्या भाजीला. पहा किती मस्तपैकी आपली भाजी शिजत आहे. आणखीन आपण झाकण ठेवून पाच सहा सेकंद वाफ काढून घेऊत आता आपण. हे पहा आपले दोन चार सेकंद झालेले आहेत. पहा किती मस्त आपली भाजी शिजल्या गेलेली आहे. पहिलंच आपण डाळ दहा पंधरा मिनिट दहा मिनिट भिजू घालून घेतलेली होती, त्याच्यासाठी भाजी शिजण्यासाठी वेळ नाही लागत. आता आपण बंद करून घेऊ शेगडी. पहा किती सुंदर भाजी झालेली आहे. आता आपण काढून घेऊ. हे पहा आपली मस्तपैकी घोळाची भाजी तयार आहे. किती सुंदर झालेली आहे, काहीच वेळ लागत नाही. आणि उन्हाळ्यामध्ये हे भाजी खा खायला चांगली असते, कारण की तिच्यामध्ये थंडावा राहतो. उन्हाळ्यामध्ये खूप गरमी उष्णता असते, म्हणून हे भाजी खायला खूप चांगली असते.
बाकीचे भाज्या तिखट
यूट्यूब फॅमिली यूट्यूब फॅमिली तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता कमेंटमध्ये सांगा.
गा.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Rani Dahiphale Recipe या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.